आमदार साहेब बोलल्यानंतर तुमची कोणाची बी काही ऐकायची मनस्थिती नाही. आता वाढप्या आपला आहे, आमच्याकडे काय कोरडच आहे सगळं काँग्रेस, त्याच्यामुळे आमचं कोणी ऐकणार नाही. नाही, नाही, तुम्ही देऊ शकता ना. त्याच्यामुळे तुमचं ऐकण्याचा काही मानस नसल्यामुळं मी काय आपल्याला जास्त बोलणार नाही. परंतु अण्णाभाऊ साठे जयंती साजरी करत असताना अण्णाभाऊ साठेच्या जीवनावर आपण उजळणी या ठिकाणी दरवर्षी करत असतो. त्यांचा विचाराचं क्रांतिकारी विचार घेऊन आपल्याला जीवनाची वाटचाल करायची असते. छत्रपती शिवाजी महाराज असतील, महात्मा बसवेश्वर असतील, हे अतिशय लोकांच्या कल्याणासाठी, लोकांच्या समस्यामध्ये समाधान करण्यासाठी आपल्या आयुष्याचं बलिदान केलं. त्याच अनुसरानं येणारा आपला जो पिढी पिढी आहे, त्या विचाराची प्रेरणा घेऊन समाजामध्ये काम करतावं, याची उजळणी व्हावं, असं जयंतीचा उद्देश असतो. साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे हे शोषित, कामगार, पीडित लोकांचं व्यथा त्या काळामध्ये, जेव्हा आता चळवळ करायला एवढे बंधनं आहेत की बाबा एखादा मोर्चा काढला तर त्या मोर्चाला अडवणूक करणारी यंत्रणा आहे, कार्यकर्त्याला अडचणीत आणणारी यंत्रणा आहे. आता त्या काळामध्ये जेव्हा अण्णाभाऊ साठे प्रस्थापितांच्या, भांडवलदारांच्या, जातीवाद्यांच्या लोकांच्या विरोधात जेव्हा काम करत होते, त्यावेळेस या देशामध्ये खूप व्यवस्था ही खूप मोठी आणि जबरदस्त होती. त्या काळामध्ये अण्णाभाऊ साठे आपल्या लेखणीला शस्त्र बनवून लोकांच्या समस्या आणि इथं लोकांचं शोषण कसं होतं हे आपल्या साहित्यातून समाजापुढे ठेवलं. ज्या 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 काळात महापुरुषाचा जन्म झाला, त्या त्या इसवी सनामध्ये ज्याला जसं जमलं ते लोकांच्या कल्याणासाठी, लोकांच्या न्याय हक्क अधिकारासाठी काम केलं. अण्णाभाऊ साठेला म्हणायचं होतं की या देशामध्ये जे काही तयार होते, 50 एकर जरी शेतीचा मालक असेल तर त्या शेतीचा माल जर घरी आणायचा असेल तर इथला कामगार जाऊन मूग कापल्याशिवाय त्याची रास होत नाही, मिस्त्री बिल्डिंग बांधल्याशिवाय इमारत तयार होत नाही. म्हणून ह्या पृथ्वी ही शेषाच्या मस्तकावर नाही, शेतकऱ्यांच्या, कष्टकऱ्यांच्या तळहातावर तरलेली आहे, असं अण्णाभाऊंनी या व्यवस्थेला घाला घालून कामगाराचा सन्मान उंचवण्याचं काम अण्णाभाऊ साठेंनी केलं. अगदीशय छोट्या छोट्या गोष्टीवर अण्णाभाऊ साठेचं निरीक्षण होतं. अण्णाभाऊ साठे रशियामध्ये गेले तर रशियाचे लोक विचारले, "अण्णाभाऊ, तुम्हाला काय बघायचं आहे?" तर अण्णाभाऊ म्हणाले, "मला इथली झोपडपट्टी बघायचं आहे." अंधाऱ्या झोपडीत उजेड माझ्या मनात म्हणणारे अण्णाभाऊ साठे होते. अण्णाभाऊ साठेला काम करत असताना या व्यवस्थेनं खूप घाला घातले. त्या काळामध्ये अण्णाभाऊ साठे जेव्हा लोकांचे प्रश्न घेऊन हे रस्त्यावर काम करत होते, त्यावेळेस इथली व्यवस्था त्यांना अडचण आणत होती. पण अण्णाभाऊ जीवानं पेटलेले होते. ह्या गुलामगिरीला हे स्वतंत्र मिळालं आम्हाला, पण देशातले लोकांना मूलभूत सुविधा मिळाल्या नाहीत. इथला कामगार उपाशी आहे, इथं रोजगार नाही. म्हणून 16 ऑगस्टला अण्णाभाऊ साठेनं "ये आझादी झूठी है, देश की जनता भूखी है" म्हणून आझाद मैदानावर मोर्चा काढला. किती मोठी ताकद आहे. ही प्रेरणा आपल्या जीवनात आपण घ्यायचं. गावामध्ये वागत असताना, समाजामध्ये वागत असताना अण्णाभाऊंचे, बाबासाहेबाचे, शिवाजी महाराजाचे, महात्मा बसवेश्वराचे विचार घ्या. आपल्याला राजकारणाच्या माध्यमातून लढवलं जाते, समाजाला समाजाच्याच माणसाला उभा करून लढवलं जाते. आपण डोसके फुटून पोलीस स्टेशनला येतो. कितीतरी गावामध्ये हे प्रकरण चाललेले आहेत. पण इतर लोकांकडे बघा ना, कोणत्याही पक्षात राहू दे, इलेक्शन झाले की ते विसरून जातात, एकमेकाच्या गळा भेटी करतात. तसं तुम्ही करा ना, पण तुम्ही सुडामध्ये त्याचं रूपांतर करता आणि भांडणं करून घेता आणि आपलं नुकसान करून घेता. लोकशाही ह्या देशामध्ये कोणीही थांबू शकते, कोणालाही मतदान करू शकते, कोणीही उमेदवार होऊ शकते. त्यानंच का थांबला, मीच का थांबलो, त्यांना हे डावबाजी अजिबात करू नका आणि समाजाचं नुकसान करून घेऊ नका. समाजामध्ये ज्याला कोणाला गरज आहे, त्या समाजाच्या माणसाला मदत करायची काळाची गरज आहे. इतर लोक एक घार जरी मेली तर वरी घार हव्यामध्ये फिरून सांगते की बाबा आमचं टर टर आरडत आरडत म्हणते की आमचं कोणतरी मेलंय. पण इथं माणूस अडचणीत आल्यानंतर आपण एकमेकाला बघत राहतो, एकमेकाचा तमाशा घेत राहतो. बरं, अडचणीत आला, बदमाश जिरू दे, असं नाही जमत. अण्णाभाऊ काय सांगतात? जे मला माणसं आवडतात, मला असे माणसं आवडतात जे स्वतः जगतात व इतरांना जगवतात. असे विचार अण्णाभाऊ साठे जयंती निमित्तानं आपण घ्यावं आणि इथल्या समाजामध्ये, त्या गावातल्या लोकांमध्ये बंधुभाव निर्माण करावा. एकमेकाचं विष पेरून, कानामध्ये विष पेरून भांडणं, आता डबीची गरज नाही आग लावायला, जिभेनेच आग लावलेले आहेत लोक. त्याच्यामुळे हे सगळं तुम्ही समजून घ्या. अण्णाभाऊ साठे असे होते, खूप भीती झाले, पण रस्त्यावर क्रांती करायला कधी भिले नाहीत. त्याला भीती दाखवले. वो अंधेरा क्या जो मुझे डराएगा, ये अंधेरा तू क्या मुझे डराएगा, मैं तो खुद को जला के उजाला बना दिया. म्हणजे एवढं स्वतःला चळवळीत जाळून घेतले की त्यांना कशाची भीती नाही, स्वार्थच नव्हता. त्याच्यामुळे तुम्ही पण निस्वार्थी होऊन आपल्याला जगायला काही एवढं मोठं लागत नाही. जेवढ्या जेवढं माणसाचे हे आहे, बुद्ध काय म्हणतात, संयम ठेवा आणि तुम्ही माया मोहमाया सोडा. याच्यामध्ये आपण राजकारणाच्या पदाला, संपत्तीला बळी पडून एकमेकाचे दुश्मन होतात. जे काय करायचं आपल्या स्वतःच्या पायावर करायचं. इतर आता सकाळी पाऊस पडला, पाऊस पडल्यानंतर प्रथम जो माणूस संडासला जातो, सॉरी, शौचालयाला जातो, त्या ठिकाणी त्याचे पाय वाट पडते, त्याच वाटेवर जातो. तसंच एखाद्या माणसाचा विकास झाला, त्याच्या वाटेवर वाट ठेवून जा, पण त्याला तुम्ही मागे खेचायला बघू नका, अशी माझी विनंती. तुम्ही खेचता म्हणून मला म्हणत नाही, पण समाजात प्रबोधन करत असताना महाविचाराने जे सांगलं ते मी सांगू लागलो. अशा पद्धतीनं समाजामध्ये बंधुभाव, समन्वय असला पाहिजे. एखादी भानगड घडली तर सगळे एकत्र आला पाहिजे, दोष सोडला पाहिजे. म्हणून आपण येणाऱ्या काळामध्ये या जयंतीच्या निमित्तानं गावामध्ये बंधुभाव निर्माण करावा. तुमचं गाव तर भरपूर समाजानं विविधतेनं नटलेलं आहे, सगळ्या समाजाची माणसं आहेत आणि सगळे चांगली माणसं या ठिकाणी आहेत. आणि तुम्ही जे गेल्या वर्षीसुद्धा जयंतीचा खूप चांगला उपक्रम राबवला, यावर्षीसुद्धा चांगला उपक्रम आहे. तुमचं सगळ्यांचं अभिनंदन.
आणि येणाऱ्या काळामध्ये आपल्या मातंग समाजाला अबकड आरक्षण भेटलं पाहिजे, याच्यासाठी सरकार कटिबद्ध आहे, देण्याच्या मानस सरकारचा आहे. त्याच्यासाठी आपल्याला लढाईची गरज आहे, आपल्या रस्त्यावर यायची गरज आहे. अबकड वर्गीकरण झाल्यानंतर आपल्याला 59 जातीमध्ये जे काय आपल्यावर अन्याय होत आहे, महाराष्ट्र शासनाच्या माध्यमातून आतापर्यंत जे नोकऱ्याचं जे भरती झालेली आहे ते एससीला 13% आरक्षण आहे साहेब. पण मातंग समाजाचे माणसं जर त्या आरक्षणामध्ये बघितले तर 100मध्ये एक दोन माणसं त्या ठिकाणी लागलेले आहेत. त्याच्यामध्ये अनेक समाजाची माणसं प्रमुखांना त्याच्यामध्ये फायदा झाला, पण आरक्षणाचा फायदा मातंग समाजाला झाला नाही आणि योग्य प्रवाहात, योग्य राजकारणात, शैक्षणिक क्षेत्रात मातंग समाज येऊ शकला नाही, म्हणून मातंग समाजाचा आर्थिक विकास झाला नाही. त्याच्यासाठी ही लढाई आपण लढत आहोत आणि येणाऱ्या 3 तारखेला मंदाकृष्ण मादिगा देगलूरला येत आहेत. त्या कार्यक्रमाला आपण सगळेजण उपस्थित राहो आणि आम्हाला बोलून आमदार साहेबाचा सर्वांचा आम्हाला सत्कार केलात, आमचा सन्मान केल्याबद्दल जयंती मंडळाचे खूप खूप अभिनंदन. आणि तुम्ही जयंती खूप या ठिकाणी चांगली पार पडलात, रक्तदान शिबिर या ठिकाणी घेऊन एक चांगला उपक्रम राबवल्याबद्दल तुम्ही मॅडमचं सर्वांचं मी अभिनंदन करतो आणि सर्व गावकऱ्यांचं अभिनंदन करतो. जय भीम, जय लहुजी, जय शिवाजी.